हॅलो, तर हे पाहू शकता मी आवळे घेतले आहेत. आज आपण या आवळ्यापासून मोरावळा बनवणार आहोत. मस्त असे ताजे व छान आपल्याला आवळे घ्यायचे आहेत. हे आवळे छान धुवून घ्यायचे आहेत व हे आता आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्याला एक कोरडं फडकं घेऊन हे आवळे पुसून घ्यायचे आहेत. छान असं कोरड्या फडक्याने आवळे पुसून एका जाळीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, चाळणीमध्ये. व हे या चाळणीमध्ये ठेवून आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे आवळ्याला. मी छोटीशी टीप पण सांगितली आहे, मोरावळ्याला जर बनवल्यावर मुंग्या वगैरे लागत असतील, कुठल्याही गोड वस्तूला मुंग्या लागतात, म्हणून मी थोडीशी छोटीशी टीप सांगितली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. हे पाहू शकता मी पूर्ण आवळे पुसून एका जाळीमध्ये काढून घेतले आहेत. राईस कुकरमध्ये मी वाफ देऊन घेणार आहे. एक वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला मोरावळे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपल्याला पाण्यामध्ये नाही, वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. कुकर चालू केला आहे मी. एक दहा पंधरा मिनिट झाले असतील. पाहू शकता मोरावळे मस्त आपले शिजले आहेत. वीस ते पंचवीस मिनिटं जर तुम्ही शिजवलं तर एकदम मस्त असा मोरावळा शिजून तयार होतो. आवळे शिजतात व त्याच्यापासून आपण नंतर मोरावळे बनवणार आहोत. मोरावळा पित्तनाशक आहे. आता आवळ्याचं सीझन चालू आहे म्हणून मी हा मोरावळ्याचा व्हिडिओ टाकत आहे. तुम्ही बनवून नक्की बघा. चॅनल व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी सबस्क्राईब करा. कुकर एकदम गार झाला आहे व आपले आवळे पण शिजले आहेत. हे पाहू शकता, हे घरचे आवळे आहेत माझ्या. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असे आवळे शिजले आहेत. आता मी तुम्हाला हे सोलायचे दाखवणार आहे. एक साईडला मी गूळ चिरून घेतला आहे. अर्धा किलो अर्धा किलो गूळ व अर्धा किलोच आवळे आहेत. तर आपल्याला हे आवळे सोलून घ्यायचे आहेत. दोन आवळे मी सोलून घेतले आहेत, तुम्हाला दाखवते. हे पहा, अशा बारीक बारीक फोडी करून आपल्याला हे सर्व आवळे सोलून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला थोडंसं टिश्यू पेपरनी आपल्याला ह्याचं पाणी शोषून घ्यायचं आहे. म्हणजे काय, तर पुसून घ्यायचे आहेत आपल्याला आवळे. आवळ्याला नंतरनी खूप पाणी सुटतं म्हणून असं पुसून. हे पहा, आवळे पूर्ण शिजले आहेत, पाहू शकते तुम्ही. असे आवळ्याचे वेगवेगळे भाग करून आपल्याला ठेवायचे आहेत. हे सर्व आवळे आपल्याला असे वेगवेगळ्या भागामध्ये काढायचे आहेत.
हे पहा, एक हाताने सुद्धा एकदम मस्त निघत आहे व हे जे बी निघत आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. हे पहा, असे छोटे छोटे आवळ्यांचे आपण फोडी करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय पूर्ण आवळे सोलून झाले आहेत. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला याचे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत. एक साईडला मी पातेलं ठेवलं आहे. गॅस करायचा आहे आपल्याला बारीक. गॅस बारीक केला की आपण त्यात टाकून घेणार आहोत आपण त्यात टाकून घेणार आहोत हे आवळे. बारीक गॅस करायचा आहे आपल्याला व एखाद्या स्टीलच्या पातेल्यामध्येच हे बनवून घ्यायचं आहे. थोडंसं आवळ्यामधले पाणी कमी झालं की आपण त्यात टाकून घेणार आहोत गूळ. अर्धा किलो आवळे व अर्धा किलो आपल्याला गूळ वापरायचा आहे. गूळ पण मी टाकून घेत आहे. व हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, खाली चिटकलं नाही पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मी थोड्या थोड्या वेळाकडून तुम्हाला दाखवणारच आहे. एक दोन ते तीन मिनिट झाले आहेत. पाहू शकता आपला गूळ विरघळायला चालू झाला आहे. बघूयात आपण आता आवळा कँडी बनायला किती वेळ लागतात. एक दोन ते तीन मिनिट झाले आहेत. अजून मी तुम्हाला एक पाच मिनिटाकडून दाखवते. पाहू शकताय एक सात मिनिट झाले आहेत. टोटल दहा मिनिट झाले आहेत आपले. पाहू शकता गुळाला पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. मोरवा मोरावळा अजून थोड्याशा वेळाने एकदम मस्त होईल. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, मोरावळा एकदम छान लागतो. आता आवळ्याचं सीझन आलं आहे म्हणून हा मोरावळा मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. माझ्या घरामध्येच आवळ्याची पण झाडं आहेत म्हणून मी त्याच आमच्या झाडाचा आवळा काढून मोरावळा बनवत आहे. पाहू शकता एक दहा मिनिट झाले आहेत. परत मी तुम्हाला दहा मिनिटाकडून दाखवते. पाहू शकता थोडासा असा कलर बदलला आहे. आता पातळ आपल्याला पाक पाक दिसत आहे, पण थोड्या वेळाकडून हा पाक घट्ट होईल. अजून एक दहा मिनिटाकडून मी दाखवते तुम्हाला. एकदम सोपी पद्धत आहे मोरावळा बनवण्याची.
बारीक गॅसवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे व सारखं हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही व सगळीकडून मोरावळा एकदम मस्त शिजला जाईल. मोरावळ्याचा जर तुम्ही पाक व्यवस्थित केला, म्हणजे जर मोर मोरावळा तुम्ही नीट शिजवला तर वर्षभर टिकतो मो मोरावळा. पाहू शकता मी रात्री बनवून ठेवत आहे, म्हणजे सकाळपर्यंत मोरावळा गार होईल. एक बारा मिनिट झाले आहेत, पाहू शकता. अजून एक चार पाच मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता टोटल वीस मिनिट झाले आहेत. आपल्या आवळ्याचा कलर बदलला आहे व थोडासा पाक पण आपला घट्ट झाला आहे. वीस मिनिट झाले आहेत, अजून एक दहा ते पंधरा मिनिट लागतील. अर्धा किलो आवळे व अर्धा किलो गूळ मी घेतला होता, त्यापासून बनवत आहे. एकदम मस्त लागतो. ज्यांना कोणाला पित्ताचा वगैरे त्रास असेल, आवळा शरीरासाठी चांगला असतो, पण ज्यांना पित्ताचा त्रास असेल त्यांनी पण मोरावळा खाल्ला की पित्त एकदम कमी होतं. अजून एक दहा मिनिटाकडून मी दाखवते तुम्हाला. थोडासा आपला पाक घट्ट होईल. आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. या पद्धतीने मोरावळा बनवून बघा तुम्ही, खायला पण एकदम रुचकर लागतो हा मोरावळा व खराब पण होणार नाही या पद्धतीने बनवला तर. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे मोरावळाची. एक पंचवीस मिनिट झाले आहेत, पाहू शकता तुम्ही. घट्ट दिसत असेल तुम्हाला पाक, हे पहा. अजून एक पाच मिनिटाकडून पूर्ण घट्ट होईल, म्हणजे एक तीस मिनिटाकडून पाक पूर्ण घट्ट होतो. तीस मिनिट झाले आहेत, पाहू शकता तुम्ही आवळ्याचा कलर असा सोनेरी सोनेरी यायला सुरुवात झाली आहे, पाहू शकताय. अजून एक दहा मिनिट लागतील आपल्याला पूर्ण मोरावळा व्हायला. अजून दहा मिनिटाकडून मी दाखवते. पाहू शकता तुम्ही कलर बदलत आहे आवळ्याचा, सोनेरी असा कलर येत आहे. अजून एक दहा मिनिटाकडून आपला मोरावळा तयार होईल. तीस मिनिट झाले आहेत, अजून एक दहा मिनिट लागतील मोरावळा तयार व्हायला. म्हणजे ह्याला पूर्ण असा पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तो मोरावळा शिजवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे व सतत ढवळत राहायचं आहे असं, म्हणजे गूळ चिटकला नाही पाहिजे खाली. या पद्धतीने आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे.
पाहू शकताय तुम्ही, पूर्ण पाक घट्ट झाला आहे. आपल्याला टोटल चाळीस मिनिट झाले आहेत. पहा, आवळ्याचा पूर्ण कलर बदलला आहे. हे पाहू शकताय तुम्ही, आवळ्याचा पूर्ण कलर बदलला आहे व पूर्ण पाकामध्ये आवळा मुरला आहे. हे पहा, पूर्ण गूळ त्याच्या आतपर्यंत शिरला आहे, आतपर्यंत गेला आहे पाक. पाहू शकताय तुम्ही, टोटल चाळीस मिनिट झाले आहेत. अजून एक पाच मिनिट लागतील आपल्याला, म्हणजे टोटल आपला मोरावळा पंचेचाळीस मिनिटात तयार होतो. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे व सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. अजून एक पाच मिनिटाकडून मी तुम्हाला दाखवते, पूर्ण आपला मोरावळा तयार होईल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तयार झाला आहे आपला मोरावळा, पूर्ण पाक मुरला आहे व एकदम गुळासारखा कलर आला आहे आपल्या आवळ्याला, तुम्ही बघू शकता. आता गॅस करायचा आहे बंद आपल्याला व हा असाच आपल्याला गार करून घ्यायचा आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला रात्रभर मुरण्यासाठी ठेवायचा आहे. रात्रभर ठेवला की आपला जो पाक राहिलेला आहे तो आपल्या आवळ्यामध्ये अजून थोडासा मुरेल, म्हणून आपल्याला थोडंसं गार होईपर्यंत असं अर्धं झाकण ठेवायचं आहे व पूर्ण थोडासा थंड झाला एक एक तासाभराकडून की पूर्ण झाकण ठेवून एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे ताटलीमध्ये व त्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. ही टीप तुम्ही केली तर मोरावळ्याला मुंग्या लागणार नाहीत, म्हणून आपल्याला एका ताटलीमध्ये पाणी घ्यायचं आहे व एक तासभर झालं ह्या मोरावळ्याला असंच ठेवायचं आहे अर्ध उघडा व तासभर झालं की त्या आपण ताटलीमध्ये ठेवून देणार आहोत व उद्या सकाळी दाखवते मी तयार झालेला तुम्हाला मोरावळा. एक तास झाला आहे, तुम्ही पाहू शकताय एक तासामध्येच आपला मोरावळा किती छान असा मुरला आहे. एवढं पण गार झालेलं नाही तरीसुद्धा आपल्या मोरावळा एकदम मस्त असा मुरला आहे पाकामध्ये. पाहू शकताय पाक पण एक तास झाला आहे, घट्ट आहे.
आता हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. पातेलं आपलं गार झालं आहे. जे मी पाणी दाखवलं होतं एका ताटलीमध्ये, त्या पाण्यामध्ये हा मोरावळा ठेवायचा आहे. असं थोडीशी ताटली मोठी घ्यायची आहे पातेल्यापेक्षा व पातेलं ठेवून झालं आहे आपलं व त्याच्यावर आता पॅक झाकण झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला कमीत कमी दहा तास हे मुरलं पाहिजे. दहा ते बारा तासाकडून आपण याला उघडून बघणार आहोत. पाहू शकता तयार झाला आहे आपला मोरावळा. दुसऱ्या दिवशी बघितलं तर पूर्ण पाक आटला आहे. हे पहा, एकदम मस्त अशी चमक आली आहे या मोरावळ्याला. किती छान झाला आहे मोरावळा. मोरावळा जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.